एरवी वेगवेगळ्या गुन्ह्यांनी चर्चेत राहणारा मुख्यमंत्र्यांचा nagpur जिल्हा सध्या एका मोठ्या शिक्षक भरतीच्या घोटाळ्याने चर्चेत आलाय. एका मृत शिक्षण अधिकाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांची खोटी सही वापरून जवळपास शंभर आणि अशा पद्धतीने ठिकठिकाणी पाचशेच्या वर शिक्षकांची भरती केल्याचं गंभीर प्रकरण समोर आलंय. आता ज्या लोकांना भरती करून घेतले ते खरंच शिक्षक तरी होते का? नागपूरच्या मुलांचं भविष्य कुणाच्या हातात होतं? एका बनावट शिक्षकाला भरती करून घेण्यासाठी त्याची खोटी कागदपत्रे बनवून घेण्यासाठी प्रत्येकी दहा लाखाचा रेट आकारल्याचा आरोप सध्या केला जातोय. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. आता नेमकं शिक्षक भरतीचे हे प्रकरण काय आहे, बनावट शिक्षक भरतीच्या प्रकाराने nagpur कसं हादरले, सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, या घोटाळ्याची कुणकुण सगळ्यात आधी मुन्ना तुलाराम वाघमारे यांना लागली होती. भंडाऱ्यातील लाखनी तालुक्यातील जेवनाळा येथील नानाजी पुडके विद्यालयात वाघमारे हे दोन हजार दहा पासून रंगरंगोटीचं काम करतात. काही महिन्यांपूर्वी ते केंद्रीय शासकीय शाळेत गेले होते आणि तिथं त्यांच्या कानावर जे काही आलं ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी त्या प्रकरणी एक तक्रार दाखल केली आणि त्यांच्या या तक्रारीमुळे शंभर कोटींचा घोटाळा उघडकीस आला. त्या घोटाळ्यात सोमेश्वर नैताम या दिवंगत माजी शिक्षण अधिकाऱ्याच्या सेवानिवृत्तीनंतर आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या स्वाक्षरीचा वापर बोगस नियुक्तीसाठी होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली होती. नागपुरातील पाचशे ऐंशी बोगस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीमध्ये हेच झाल्याचा आरोप होत होता. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने असा आरोप केलाय की सोमेश्वर नैताम नावाचे जिल्हा परिषदेचे प्राथमिक शाळांचे शिक्षणाधिकारी हे दोन हजार सोळा मध्ये सेवानिवृत्त झाले होते. त्यानंतर काही दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला होता. मात्र जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागातील भ्रष्ट मंडळींनी हयात नसलेल्या सोमेश्वर नैताम यांच्या बोगस स्वाक्षरीचा वापर करून दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस दरम्यान शंभर पेक्षा जास्त शिक्षकांची बोगस नियुक्ती केली होती. विशेष म्हणजे सोमेश्वर नैताम हयात नसताना त्यांची बोगस स्वाक्षरी वापरून शिक्षकांची नियुक्ती बॅकडेट म्हणजेच दोन हजार सोळाच्या आधीच्या कालावधीत दाखवण्यात आली होती. nagpur जिल्हा उपाध्यक्ष कुंदा राऊत यांनी या आरोपाला दुजोरा दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार एका चौकशीत हा प्रकार समोर आला होता. त्याबद्दल आम्ही चौकशी लावणारच होतो, पण नेमकं त्याच वेळी डेप्युटी डायरेक्टर उल्हास नराड यांनी हे प्रकरण स्वतःकडे घेतलं आणि त्यांनी हे प्रकरण दडपून टाकलं. सध्या या उल्हास नराडला पण अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ज्यांची सही वापरून हा शिक्षक भरतीचा घोटाळा करण्यात आला त्या सोमेश्वर नैताम यांच्यावरही हयात असताना भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. दोन हजार चौदा साली त्यांचे सगळे पराक्रम उघडकीस आले होते. कोट्यवधी रुपयांची बेहिशेबी मालमत्ता बाळगून लाचखोर शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम यांनी nagpur जिल्हा परिषदेची प्रतिमा राज्यभर मलिन केली होती असा आरोप होता. आणि पुढे त्यांच्या मृत्यूनंतर निलेश मेश्राम नावाच्या व्यक्तीने हा भला मोठा घोटाळा घडवून आणला. तर त्याचं झालं असं की राज्यात दोन हजार बारा पासून सर्वत्र शिक्षक भरती बंद झाली होती. त्यानंतर डी एड आणि बी एड पात्रता धारकांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टी ई टी सुरू करून त्यातील उत्तीर्णाची नोंदणी पवित्र पोर्टलवर झाली. या पोर्टलवरून मागील वर्षी राज्यात अकरा हजार शिक्षकांची भरती करण्यात आली होती.
परंतु दरम्यानच्या काळात बनावट कागदपत्रे, जुन्या तारखांमध्ये नियुक्त्या दाखवून अनेक शिक्षकांच्या भरतीला मान्यता देण्यात आली आणि इथेच खरी घोटाळ्याची सुरुवात झाली. या घोटाळ्याची महत्त्वाची स्टेप होती शालार्थ I D. राज्यातील शासकीय व अनुदानित शाळांची, विद्यार्थ्यांची, शिक्षकांची आणि शैक्षणिक व्यवस्थेची एकत्रित माहिती एका केंद्रित प्रणालीमध्ये संग्रहित ठेवण्याच्या उद्देशाने तसेच या शाळांमधील शिक्षकांच्या वेतनासाठी शासनाने नोव्हेंबर दोन हजार पासून ही शालार्थ प्रणाली सुरू केली होती. संबंधित शाळेला सर्वप्रथम या प्रणालीवर नोंदणी करावी लागते. त्यानंतर ज्या शिक्षकांची नियुक्ती शाळेत करण्यात येते त्या प्रत्येक शिक्षकाचा नाहीतर कर्मचाऱ्याचा स्वतंत्र शालार्थ I D निर्माण केला जातो. नाव, जन्मतारीख, पद, शाळेचे नाव, सेवाज्ञा, शैक्षणिक पात्रता, नियुक्तीची तारीख, बढती, प्रशिक्षण असा तपशील यात असल्याने सेवा पुस्तिकेसाठीही याचा फायदा होतो. ही माहिती भविष्यातील वेतनवाढ, बदली, निवृत्ती इत्यादी प्रक्रियेसाठी उपयोगी पडते. दोन हजार एकोणीस सालापासून नागपूरच्या विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे हा अधिकार येताच त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अनुदानित शाळांमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापकांची नियुक्ती करून वेतनास पात्र ठरवणारी शालार्थ I D निर्माण करण्याचा सर्रास प्रकार सुरू केला. शालार्थ I D तयार झाल्यावर ती शाळांना आणि त्यानंतर वेतन व भविष्य निर्वाह निधीसाठी अधीक्षकांकडे पाठवली जाते. उपसंचालक, अधीक्षक आणि संस्थाचालकांमध्ये संगनमत असल्याने कुठलीही शहानिशा न करता वेतनास मंजुरी देण्यात आली. एकट्या nagpur जिल्ह्यात आणि केवळ दोन हजार बावीस पर्यंत पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांचे शालार्थ I D तयार करण्यात आल्याचा आरोप आहे. शालार्थ प्रणालीमध्ये भरण्यात आलेल्या माहितीच्या आधारे प्रत्येक महिन्यात संबंधित शाळा अधिकारी शिक्षकाचे वेतन पत्रक तयार करतात. अनुपस्थिती, रजा आदी बाबींचा विचार करून अंतिम वेतन निश्चित केलं जातं. ही सुविधा पुढे I F M S प्रणालीला पाठवली जाते. या प्रणालीद्वारे वेतन मंजूर करून संबंधित शिक्षकांच्या बँक खात्यात जमा होते. त्यामुळे दोन हजार एकोणावीस पासून बनावट शालार्थ I D घोटाळ्यातील वेतन ह्या त्या पाचशे ऐंशी शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या खात्यातच जमा होत होते. परंतु वेतन जमा झाल्यावर दर महिन्याला संस्था चालक आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना त्या वेतनाचा काही वाटा दिला जात होता. काही शिक्षकांच्या नियुक्त्या तीन ते पाच वर्षाआधीच्या दाखवून त्यांची तितक्या वर्षांची थकबाकी संस्था चालक, अधीक्षक आणि उपसंचालकांनी मिळून लुटल्याची माहिती आहे. निलेश मेश्राम ही बनावट कागदपत्र बनवण्यासाठी दहा ते पंधरा लाख रुपये घेत होता. भंडाऱ्यातील एका शाळेत बनावट कागदपत्राच्या आधारे पुडके याची मुख्याध्यापकपदी नियुक्ती केल्याची तक्रार नागपूरच्या सदर पोलीस ठाण्यात मुन्ना वाघमारे यांनी केली होती. तक्रार झाल्यावर विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमण्यात आली. त्यांनी त्यांचा अहवाल बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला शिक्षण आयुक्तांना दिला. त्यात वेतन अधीक्षक निलेश वाघमारे यांनी पाचशे ऐंशी शिक्षक व कर्मचाऱ्यांचे बनावट शालार्थ I D तयार करून अपात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या वेतनाला मंजुरी दिली असा ठपका ठेवण्यात आला. त्यामुळे वाघमारे यांना निलंबित करण्यात आले.
पोलिसांनी अकरा एप्रिलला nagpur विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक केली. रविवारी शिक्षण विभागातील निलेश मेश्राम, संजय दुधाळकर आणि सूरज नाईक यांना अटक करण्यात आली. दोन कर्मचारी शिक्षण उपसंचालक कार्यालयातील तर एक माध्यमिक शिक्षण विभागातील आहे. आणि सेम अशीच तक्रार तत्कालीन विभागीय शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार यांच्या विरोधात करण्यात आली होती. प्रभात शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रामलाल चौधरी आणि कार्याध्यक्ष हेमंत बांडेबुचे यांनी वरठी येथील एका शाळेतील दोन शिक्षकांची बनावट कागदपत्रांच्या आधारे नियुक्ती केल्याचा आरोप केला. शिक्षण संस्थाचालक, उपसंचालक आणि उपसंचालक कार्यालयातील एका कर्मचाऱ्याच्या संगनमताने मोठा भ्रष्टाचार करून या नियुक्त्या देण्यात आल्याचं तक्रारीत नमूद केले. संस्थेचे माजी अध्यक्ष कल्याण डोंगरे, तत्कालीन सेवानिवृत्त मुख्याध्यापिका कमल कटारे आणि उपसंचालक जामदार यांच्या विरोधात ही तक्रार करण्यात आली. कटारे या नवप्रभात शिक्षण संस्थेअंतर्गत संचालित नवप्रभात हायस्कूल वरठी येथे मुख्याध्यापिका होत्या. शाळा समितीच्या सोळा जुलै दोन हजार सतराच्या ठरावानुसार संस्थेने व शाळा समितीने केवळ ज्ञानेश्वर शहारे, विनोद साखरकर व शोभना ठाकरे यांची उच्च माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती केली व त्या अनुषंगाने त्यांना शिक्षण विभागाने मान्यता प्रदान केली होती. परंतु तक्रारकर्त्यांनी शिक्षण उपसंचालक nagpur यांच्याकडे या संदर्भात चौकशी केली असता डोंगरे, मुख्याध्यापिका कटारे यांनी संगनमत करून सोळा जुलै दोन हजार सतराच्या ठरावामध्ये ईशा सदानंद आगाशे व सुरेश चैत्राम पटले यांच्या नावाचा समावेश केल्याचं समोर आलं. सध्या याच मुद्द्याला घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून या घोटाळ्याची कसून चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. शिक्षक भरती घोटाळ्यात कोणत्याही दोषीला न सोडण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना दिल्या आहेत. शिवाय दोषी आढळल्यास बोगस शिक्षकांकडून वेतन परत घेण्याचे संकेतही त्यांनी दिल्याचे सूत्रांनी सांगितलं. दरम्यान पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार असल्याची आता शक्यता व्यक्त केली जात आहे. ज्या अधिकाऱ्यांनी शिक्षकांची भरती करून घेतली त्या अधिकाऱ्यांचं निलंबन होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या प्रकरणी आता नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला डीएड बीएड करून होतकरू तरुण तरुणी शिक्षक होण्याचं स्वप्न बघत असताना दुसऱ्या बाजूला प्रशासनातील भ्रष्टाचारी व्यक्ती त्यांच्या जागी बनावट लोकांना भरती करून घेतात, ही गंभीर बाब आहे. आणि विशेष म्हणजे यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान तर होतच आहे, पण राज्यात डीएड बीएड बेरोजगार तरुण तरुणी यांच्याही स्वप्नांची राखरांगोळी होते. या घोटाळ्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.